मराठा समाजाला द्या ना तुम्ही. मराठा समाज सुद्धा गरीब आहे, पण एक लक्षात ठेवा, ओबीसी विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे, मराठा समाजाला सुद्धा विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे. सारथी मार्फत शेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांना एकशे बहात्तर कोटी रुपये वितरित करण्यात आले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने सत्तर हजार लाभार्थ्यांना पाच हजार एकशे साठ कोटी रुपये मंजूर केले. ई डब्ल्यू एसचे आरक्षण जे दिलं मोदी साहेबांनी, त्या दहा टक्क्यामध्ये सुद्धा पंच्याऐंशी टक्के जे आहेत मराठा समाजाचे लोक आहेत. लोकसेवा आयोगाने आता सहाशे पन्नास नियुक्त्या दिल्या, त्याच्यामध्ये पंच्याऐंशी नव्वद टक्के मराठा समाजाचे लोक. छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता दहा हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, हे अजून ओबीसीला एक हजार कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाहीत ओबीसी महामंडळांना. इथे आपण पाहतोय साडे दहा हजार कोटी रुपये मिळाले. वसतिगृह त्यांना मिळाले, एक रुपया भावाने त्यांची त्यांना जागा दिल्या जात आहेत. अठराशे पन्नास कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आम्हाला एक महाज्योतीला जागा देण्यासाठी सांगतात अठ्ठावीस कोटी रुपये भरा आणि मग महाज्योतीचं कार्यालय तिकडे सुरू करा. हा भेदभाव जो आहे हे आम्हाला मंजूर नाही. धनगर समाजाला सुद्धा हजार कोटीच्या योजना तुम्ही सांगितल्या, अजून मिळाल्या नाही. द्या तुम्ही त्यांना. अण्णासाहेब पाटील महामंडळा हजार कोटी आहेत, ओबीसी महामंडळाचं भाग भांडवल दीडशे कोटी आहे. वसंतराव नाईक महा महामंडळ शंभर कोटी भांडवल, वाढवा ना त्यांना. तुम्ही त्यांना द्या, आम्हाला सुद्धा द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आज माझ्याकडे जो रिपोर्ट आहे, हा गायकवाड रिपोर्ट जो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केला गेला, त्याच्यामध्ये सुद्धा हेच सांगण्यात आलं की लोकसेवा आयोगामध्ये ज्या नोकऱ्या मिळाल्या त्याच्यामध्ये ए ग्रेडमध्ये तेहतीस टक्के मराठा आहे, बी ग्रेडमध्ये एकोणतीस टक्के आहे, सी ग्रेडमध्ये अडतीस टक्के आहे, डी ग्रेडमध्ये छत्तीस टक्के केवळ मराठा समाजाला आहे. पुढचं टेबल त्यांचं असं आहे की जे I collector आहेत, I P S आहेत, सोळा टक्के मराठा I S आहेत, अठ्ठावीस टक्के I P S Maratha आहेत, अठरा टक्के I F Maratha आहेत. मंत्रालयामध्ये सुद्धा चोपन्न टक्के मराठा समाजाचे आहेत. आम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे, पण आतापर्यंत सरकारी नोकऱ्यांमध्ये फक्त साडेनऊ टक्के आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे. आमचा आरक्षणाचा अनुशेष अगोदर भरा आणि मग इतरांना नोकऱ्या द्या, अगोदर आमचं आरक्षण भरा, यासाठी आमचा लढा आहे.